साहेब, नुकत्याच साताऱ्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अ, निवडणुकांच्या हालचाली सगळे चालू झालेल्या आहेत. नगरपालिकाच्या अ, इलेक्शन संदर्भात सुद्धा हालचाली सुरू झालेल्या आहेत. साताऱ्यामध्ये आपल्या माध्यमातून मोठं आव्हान ह्या दोन्ही राजगटांना किंवा अ, त्याच्या मागून येणाऱ्या भाजपला एक मोठं आव्हान तुमच्या माध्यमातून उभं राहणार आहे आणि तुमचं आव्हान रोखण्यासाठी भाजपतर्फे रणनीती आखली जाते अशी चर्चा आहे. एकंदरीत काय परिस्थिती आहे? आपल्या माध्यमातून आव्हान कसं असणार?
मी विजय पराजय याचा विचार न करता राज्याचा आता आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून जी मला संधी मिळालेली आहे अध्यक्ष म्हणून काम करण्याचा प्रयत्न करतोय. सातारा जिल्ह्यामध्ये सातारा नगरपालिका असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे निवडणुका लढवणार आहोत. आणि निवडणुका लढवत असताना बघूया आता माझ्या माहितीप्रमाणे पहिल्या प्रथम नगर परिषद नगरपालिका लागतील, नंतर जिल्हा परिषद, नंतर महानगरपालिका महापालिका होतील. मला वाटतं की तशा प्रकारचा प्रोग्राम जाहीर झाला तर मग साताऱ्यामध्ये सुद्धा शंभर टक्के आम्ही महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवणार आहोत.
खेड मतदारसंघ, खेड जो आहे आपला खेड खेड खेडमध्ये आपल्या माध्यमातून बरेचसे लोक इच्छुक आहेत, अजून तुमच्याकडे नावं आलेले नाहीत, इच्छुक आहेत, तर तिकडे आपली कशी परिस्थिती असणार आहे?
कुठल्या ज्या नगरपालिका
खेड खेड हा, नाही नाही नाही, खेड.
नाही, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर जाहीर झाल्यानंतर जे कोणी आमच्याकडे पक्ष म्हणून मागणी करतील त्याप्रमाणे आम्ही निवडणुकीला एक कोर कमिटी करू जिल्ह्याच्या अध्यक्षांच्या खाली, आणि अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली केलेल्या कोर कमिटीला इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊ आणि त्याप्रमाणे कामकाज करून योग्य अशा उमेदवारांना आम्ही उमेदवारी देऊ.
वसंतराव मानकुमरेची तुमची मुंबईमध्ये कमराबंद चर्चा झाली आणि या चर्चेतून मेढा भागात राजकारण फुलण्याची चिन्ह आहेत असं काही चर्चा सुरू आहे, नेमकं काय झालं?
वसंतराव मानकुमरे, दत्ता गावडे, मी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये पक्षाच्या बैठकीमध्ये असताना अध्यक्ष झालो राज्याचा म्हणून शुभेच्छा देण्यासाठी आले होते. अशी कुठल्याही प्रकारची कमराबंद चर्चा झाली नाही, वेगळ्या कुठलीही चर्चा झाली नाही. दत्ता गावडे त्यांच्या वैयक्तिक कामासाठी आले होते आणि वसंतराव मानकुमरे आणि दत्ता गावडेंनी मी जावलीचा सुपुत्र म्हणून अध्यक्ष झाल्याबद्दल सदिच्छा द्यायला आणि शुभेच्छा देण्यासाठी आले होते. बाकी राजकीय काही चर्चा झालेली नाही.
जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकामध्ये राष्ट्रवादीचे जे निष्ठावंत कार्यकर्ते ज्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादीला साथ दिलेली आहे, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर सुद्धा तिकडे न जाता आपल्यासोबत राहिलेले साहेबांसोबत अशा निष्ठावंतांना तुम्ही पुढच्या इलेक्शनमध्ये चान्स देणार आहेत की या ठिकाणी धन जिंकणार आहे?
जो कार्यकर्ता राष्ट्रवादीशी प्रामाणिक आहे त्यामध्ये त्या कार्यकर्त्याला संधी देऊ. परिणाम काय होतो याच्यापेक्षा आपण निवडणुकीला त्या कार्यकर्त्याला संधी देऊन आम्ही त्या ठिकाणी त्याला पुढे आणणार.